श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर इथे बघा मैत्रिणींनो, आपल्याकडे ब्लाऊजचे किंवा ड्रेसचे असे बरेचसेच कात्रण उरलेले असतात, तर त्याचा उपयोग आपण कशा पद्धतीप्रमाणे करू शकतो बघा। आता इथे पाच पाच इंचाचे मी चौकोनी तुकडे कट केलेले आहेत दोन कलरमध्ये। जे जे तुमच्याकडे कलर अवेलेबल असतील त्याचे तुम्ही चौकोनी तुकडे पाच पाच इंचाचे कट करून घ्यायचे। तर इथे बघा मी आता इथे सरळ भागावरती मी अशा पद्धतीप्रमाणे घडी फोल्ड केली आणि बघा घडी फोल्ड केलेली आहे आणि त्याच्यावरती पूर्णपणे हा सरळ भाग ठेवलेला आहे। मैत्रिणींनो, इथे बघा कशा पद्धतीप्रमाणे आपली ही डिझाईन तयार होते। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण ती जी फोल्ड केली होती त्याच्यावरती आपण शिलाई करून घेतली आणि परत तो भाग बाहेर काढला। परत सरळ भागावरती परत तो भाग ठेवायचा आणि वरती परत हे बघा परत तो भाग सरळ भागावरती ठेवून घेतला आणि परत अशा पद्धतीप्रमाणे ठेवून शिलाई करून घेतली। हे बघा शिलाई करून झाल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे तो बाहेर येतो। आता परत बघा आपण पहिला तुकडा आणि तो जो दुसरा ह्याचा पहिला तुकडा होता त्या पद्धतीप्रमाणे पकडून घ्यायचा। आतमध्ये अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोण तयार करायचा आणि परत सरळ भागावरती सरळ येतोय आणि तिथून कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे फक्त आतला कपडा आपला जो आहे त्याचं मार्जिन व्यवस्थित पकडून आपण व्यवस्थित शिलाई करून घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हा भाग आपला व्यवस्थित तयार होतो। हे बघा हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरती परत एकदा तुम्हाला मी व्यवस्थित त्याच पद्धतीप्रमाणे मी कशा पद्धतीप्रमाणे तयार केला हे तुमच्या लक्षात आलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ व्यवस्थित पहा। हे बघा सरळ भागावरती परत दुमडी केली घडी, पाच इंचाची दुमडी केली घडी आणि वरती दुमडी करून ठेवून सरळ भागावरती परत तो कपडा सरळ ठेवला, कडेने शिलाई करून घेतली, दोन्ही भाग एकीकडे केले, परत जो आपला कलरचा भाग होतो तो दुसरीकडे घेतला, परत सरळ भागावरती त्याचं दुसरं टोक सरळ भागावरती तो कपडा आतला आणि वरून सरळच कपडा ठेवायचा आणि परत एकदा शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर त्या कपड्याचं टोक आणि ह्या कपड्याचं टोक पकडायचं। आतला कपडा आहे त्याचा त्रिकोणी शेपमध्ये मध्य सेंटरला व्यवस्थित आला पाहिजे आणि व्यवस्थित आपण मार्जिन पकडत शिलाई करत जायचं। अशा पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरती जी तुम्ही डिझाईन ठरवलेली आहे ती डिझाईन आपली तयार होणार आहे। बघा हे बघा शिलाई करून झाली। आता व्यवस्थित आपली ही डिझाईन तयार झालेली आहे मध्य सेंटरवरती। सेम त्याच पद्धतीप्रमाणे बघा इथे मला बरेचसेच तुकडे मी चार तुकडे मी कट करून व्यवस्थित शिलाई करून घेतलेली आहे। आता प्रत्येक तुकडे जोडून घ्यायचे आहेत आपल्याला। आता जोडण्यासाठी बरोबर मार्जिन पकडत व्यवस्थित आपण आपल्याकडे बऱ्याचशाच वेळेला बघा ब्लाऊजचे छोटे छोटे तुकडे राहतात किंवा कुर्तीमधले बरेचसेच असे चौकोनी तुकडे चार इंचाचे पाच इंचाचे तुम्ही घ्या किंवा सहा इंचाचे घ्या। त्या पद्धतीप्रमाणे मार्जिन पकडला तर एकच मार्जिन पकडा, पाच इंच तर पाच इंच घ्या किंवा सहा इंच तर सहा इंच घ्या। मी इथं पाच इंच घेतलेला आहे। त्या पद्धतीप्रमाणे सगळे तुकडे आपण जोडून घ्यायचे आहेत व्यवस्थित। एक्स्ट्रा जर मार्जिन झाला असेल, मागे पुढे झाला असेल तर वेळच्या वेळी ते व्यवस्थित कट करून घ्या। आता सगळे तुकडे आपण व्यवस्थित जोडून घेऊया। बघा हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी सगळे तुकडे हे जोडून घेतलेले आहे। बऱ्याचशाच वेळा ब्लाऊज पिसाच्या कात्रणामध्ये अशा पद्धतीप्रमाणे आपले हे तुकडे राहतात। हे बघा आता मध्य सेंटरवरती मी हे बघा अशा पद्धतीप्रमाणे एक आपला बॅक पी आपला पोर्शन तयार झालेला आहे। आता त्याच्यासाठी अस्तर बघा मी इथे कुर्तीचंच माझ्याकडे बघा अशा पद्धतीप्रमाणे जुन्या ज्या कुर्ती असतात त्याचंच मी इथे अस्तर हे वापरलेलं आहे। अशा पद्धतीप्रमाणे ठेवून आपण व्यवस्थित पूर्णपणे कढीने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। हे बघा पूर्णपणे अस्तर आणि आपलं जे कापड आहे आपण जे तयार केलेलं आहे ते व्यवस्थित कढीने त्याच्या भोवतीने पूर्णपणे आपण एक शिलाई करून घेऊया। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही बरेचसे राहिलेले जे कात्रण असतात त्याचा उपयोग अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही करू शकता। हे बघा हे झालं. आता बरोबर एकसारखं मार्जिन व्यवस्थित आहे का ते चेक करून घेऊया. एक्स्ट्रा जर मार्जिन झाला असेल तर व्यवस्थित कट करून घेऊया, मागे पुढे होता कामा नये. हं? आता इथे बघा मी त्याचं तुम्हाला मार्जिन सांगते, सतरा इंच आणि अशा पद्धतीप्रमाणे हे अठरा इंच आहे. तर त्याच पद्धतीप्रमाणे अठरा इंच आणि जी पट्टी काढलेली आहे ती पट्टी मी काढलेली आहे पाच इंचाची पट्टी काढलेली आहे. तर पाच इंचाची पट्टी एका कडेने मी फोल्ड करून घेतली आणि शिलाई करून घेतली. परत ती पट्टी आपण वरच्या भागावरती जोडून घ्यायची.
हे बघा, आता जोडून झाल्यानंतर परत इथे बघा मी अशा पद्धतीप्रमाणे त्याच साईजचा बघा, आता इथे बघा त्याच साईजचा मी कपडा कट केलेला आहे, अठरा इंचाचाच, आणि पुढे आपलं मार्जिन पकडलेलं आहे मी हे बारा इंचाचं। हे बघा, आता मगाशी जी पाच इंचाची पट्टी होती ती आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि अशा पद्धतीप्रमाणे जो मगाशी कपडा पकडला होता तो व्यवस्थित आणि पूर्णपणे कडेने आपण हे बघा अशा पद्धतीप्रमाणे शिलाई करत जायचं। हे बघा, उलट साईडने दोन्ही भाग व्यवस्थित पकडायचे आणि फक्त कडेने एक आपण व्यवस्थित टीप मारायची। खूप सुंदर असा हा आपला बघा इथे आता मगाशी जिथे आपण तो भाग जोडला आपला बारा इंचाचा आणि अठरा इंचाचा, त्याच्या कडेने एक टीप मारायची राहिले तर अशा पद्धतीप्रमाणे ती फोल्ड करायची आणि फक्त कडेने एक शिलाई करून घ्यायची, फक्त दुमडून व्यवस्थित आपण शिलाई करून घ्यायची। तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही राहिलेल्या कात्रणाचा उपयोग करून एक सुंदर अशी एक छान वस्तू बनवू शकता। इथे तुम्ही जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही झीपसुद्धा लावू शकता। तर इथे बघा मी आपला माझा उशी घातलेली आहे, याच्यामध्ये कुशनची उशी आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित परफेक्ट झालेली आहे। आता इथे मेजरमेंट मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमच्या ज्या उशीचं असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही मेजरमेंट घेऊन अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही हा त्याचा वापर करू शकता। आणि बरेचसे तुकडे असे जोडून घेऊन। तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल. आता बऱ्याचशाच वेळेला इथे मी जे बघा बऱ्याचशाच कुर्ती असतात त्याचे हे असे आपण बटन काढून ठेवायचे, अशा उपयोगी येतात. हे बघा इथे बटन लावलेले आहे.